आज बेटावर वातावरण जरा विचित्रच होतं. सकाळी कडक ऊन, दुपारी अचानक वावटळ उठली आणि तासाभरासाठी मुसळधार सरी बरसल्या. पाऊस थांबताच अनपेक्षितपणे दाट धुकं बेटावर चालून आलं. हॉटेल ग्रँड प्रतापमधील आपली डे शिफ्ट संपवून अनिकेत स्टाफ क्वार्टर्सकडे परतला. धुक्याने गिळला असला तरी कातर वेळेचा नखभर प्रकाश बाकी होता. बेटाच्या दक्षिण किनाऱ्यावर हॉटेलसाठी लागणारा भाजीपाला आणि इतर वस्तू घेऊन येणाऱ्या लहान मोठ्या बोटींसाठी एक लाकडी धक्का होता. अनिकेत फिशिंग रॉड घेऊन तिथे निघाला. पाच वर्षांपूर्वी कॉलेजात असताना तो रिव्हर मॉन्स्टरचे एपिसोड न चुकता बघायचा. त्यानेच त्याला हे फिशिंगचं खूळ लागलेलं आणि म्हणूनच नंदुरबारपासून इतकं दूर लक्षद्वीपच्या एका छोट्याशा बेटावरील हॉटेलात त्याने ही नोकरी स्वीकारलेली. धुक्यात मोठे मासे गळाला लागतात असं त्याने ऐकलं होतं. धक्क्याच्या अगदी पाण्याकडच्या टोकाला तो गळ टाकून बसला. धुकं असल्याने फार दूरचं दिसत नव्हतं. चाळीत धूरवाला शिरला की पुढची पाच मिनिटं जी गत असते तीच सध्या किनाऱ्याची होती. पण समुद्र शांत होता. त्याची गाज ठराविक वेळाने कानी पडत होती. तासाभराने अनिकेत कंटाळला. फिशिंगमध्ये नशिबाचा हात असतोच. कधी दहा सेकंदात मासा गळाला लागतो तर कधी दहा तास उलटूनही काहीच सापडत नाही. अंधाराची चाहूल लागली. धुकं गहिरं झालं. गळ ओढून तो निघणार तेवढ्यात रील फिरू लागलं. इतक्या वेगाने की बॅराकुडा किंवा किंगफिशच गळाला लागला असावा. दोर संपल्यावरच ते फिरायचं थांबलं. रॉडला जोराचा गचका बसला. अनिकेतने दोन्ही हातांनी तो मागे खेचला. पण दुसऱ्या टोकाला असणाऱ्या अज्ञात जीवाच्या ताकदीची जाणीव होताच तो शहारला. जणू गळाला एखादा देवमासा चढकला असावा. त्याने धुकं कापत पाण्याकडे नजर फेकली, पण काहीच दिसेना. रील उलटं फिरवणं अशक्य होतं. रॉड तुटेल किंवा आपल्यालाही पाण्यात खेचेल अशी अवस्था होती. त्याने दोर कापण्याचा निर्णय घेतला. खिशातून छोटी कात्री काढली. पण तेव्हाच धडकी भरवणारा विचित्र स्वर लाटा चिरत ऐकू आला. त्या आवाजानेच अनिकेतच्या हातातून रॉड सुटला. विद्युत वेगाने तो पाण्यात खेचला गेला. डोळे विस्फारून अनिकेत पाहत होता. समुद्रावरील धुक्यात एक प्रचंड आणि विचित्र आकृती दिसू लागली. घाबरून तो किंचाळला. उलट पावली पळाला. तशी एक लवलवती भुजा धुक्यातून पुढे आली. तिने त्याचा पाय पकडला आणि पाण्यात खेचलं. काही बुडबुडे वर आले. मग जरा भराने सर्व काही पुन्हा शांत झालं. धुकं मात्र बराच वेळ टिकून होतं.
हिमवलीतील सतरा वर्ष जुन्या रक्तरंजित हत्याकांडाचं गूढ सोडवून घरी पोचलो. दारातूनच एक ओळखीचा मंजूळ आवाज ऐकू आला. आत जाऊन पाहतो तर काय आश्चर्य, गार्गी आईसोबत गप्पा मारत बसली होती. तू इथं? मी आश्चर्याने विचारलं. हो, मला वाटलं तुझी निरीक्षण शक्ती वापरून गेटवरच ओळखशील मी आल्याय ते, पण तुला आश्चर्य वाटल्याचं पाहून मलाही आश्चर्य झालंय. गार्गीने गोड टोमणा मारला. गेटवर रोल्स रॉईस नाही, तुझे अंगरक्षक नाहीत, मग कसा ओळखणार? गुप्तहेर आहे मी, जादूगार नाही. मी हसत उत्तर दिलं. काय रे, खूपच वेळ लागला यावेळी. माझ्या जीवाला आणखी किती घोर देशील? बसा तुम्ही, मी चहा नाश्त्याचं बघते. आई गुडघ्यावर जोर देत उठत म्हणाली. थांबा आई, तुम्ही बसा, मी करते, असं म्हणून गार्गी स्वयंपाकघराकडे वळली. ती जाताच आईने कुजबुजत्या स्वरात विचारलं, तू सांगितलं नाहीस कधी तुझी मैत्रीण वगैरे आहे ते? तीही इतकी सुंदर, गोड स्वभावाची, आवडली मला. तसं काही नाही आई, प्रतापपूरची राजकन्या आहे ती. एक दोनदा त्यांची काही प्रकरणं हाताळली होती आम्ही. जुनी ओळख आहे इतकंच. मी सपशेल फेक मारली. अच्छा, पण तिच्या बोलण्यावरून फक्त जुनी ओळख आहे असं वाटलं नाही. तू गुप्तहेर असलास ना तर मी गुप्तहेराची आई आहे लक्षात ठेव. आई डोळे बारीक करत म्हणाली. मग मी काही बोललो नाही. आईला सगळं कळतं या महानुक्तीचे स्वतःला स्मरण करून देत आंघोळीला गेलो. रात्रीचा स्वयंपाक गार्गी आणि आई दोघींनी मिळून केला. टेबलावर विविध पदार्थ मांडलेले आणि समोर आयुष्यातील दोन सर्वात महत्त्वाच्या व्यक्ती बसलेल्या. सुंदर भविष्याचं किती छान चित्र होतं हे. गार्गी, तू येण्याचं कारण नाही सांगितलंस? मी जेवता जेवता विचारलं. असा तर तू भेटणार नाहीस म्हणून म्हटलं केसच घेऊन यावी, निदान त्यानिमित्ताने तरी वेळ मिळेल प्रोफेसर साहेबांचा. गार्गीने दुसरा टोमणा मारला. केस? प्रतापपुरात पुन्हा काही? मी दचकून विचारलं. प्रतापपुरात सर्व ठीक आहे आता, पण लक्षद्वीप जवळ आमचं एक खाजगी बेट आहे, स्वर्णद्वीप नावाचं. अगाती बेटाच्या पश्चिमेला पंचवीस किलोमीटरवर. महाराज सूर्यप्रतापांनी ते ब्रिटिशांकडून शंभर वर्षांपूर्वी एक कोटी रोख रक्कम देऊन विकत घेतलं होतं. स्वातंत्र्य लढ्यातील नेत्यांच्या, क्रांतिकारकांच्या मागे ब्रिटिशांचा ससेमिरा लागला की महाराज आगबोटीतून गुपचूप त्यांना स्वर्णद्वीपवर घेऊन जात. शोध थंडावला की पुन्हा भारतात आणत. स्वातंत्र्यानंतर आमच्या आजोबांनी तिथे सप्ततारांकित हॉटेल उभं केलं. त्या हॉटेलात बुकिंग मिळवणं इतकं अवघड आहे की वर्ष दीड वर्ष आधी आरक्षण करावं लागतं. असं म्हणतात की तुम्ही भारतातल्या टॉप हजार श्रीमंतांपैकी एक असाल तरच स्वर्णद्वीपावरच्या हॉटेल ग्रँड प्रतापमध्ये राहू शकता. तर अशा आमच्या बेटावर मागील तीन महिन्यांपासून विचित्र घटना सुरू आहेत.
सर्वात आधी अनिकेत नावाचा सुपरवायझर गायब झाला. मग एक शेफ, त्यानंतर रिसेप्शनिस्ट रेखा. ते आपापल्या घरी परतले नाहीत. त्यांचे फोन बेटावरच सापडले. लक्षद्वीप पोलिसांनी तपास केला, पण त्यांनाही काही सुगावा लागला नाही. ही बातमी बाहेर आली तर मीडियावाले हॉटेलची निंदा करतील. तेही एक वेळ ठीक, आम्ही त्याची पर्वा करत नाही. पण बेपत्ता झालेल्यांची काळजी आहे. त्यांच्या घरच्यांना काय सांगायचं? तू आलास तर बरं होईल. पवनहंसवर आमचं खाजगी विमान सज्ज आहे. हो म्हणालास तर उद्या सकाळीच प्रयाण करू. गार्गीने एका दमात सर्व सांगितलं. तो कशाला नाही म्हणेल, इतरांसाठी इतकी धावाधाव करतो. ही तर आपल्या घरातली केस आहे. निघा रे तुम्ही दोघं उद्या, आईसाहेबांनी आदेश दिला. गार्गी गालातल्या गालात लाजली. ठीक आहे, मी आमच्या ऑफिसात कळवतो तसं. विमानात किती जण बसू शकतील गार्गी? आणखी तीन चार जणांना सोबत घ्यावं लागेल, मी म्हटलं. एट सीटर प्रायव्हेट जेट आहे, गार्गीने पटकन उत्तर दिलं. जेवून होताच मी राजेशला फोन लावला आणि परिस्थिती सांगितली. तो स्वतः, योगेश, किरण, सचिन सर्व आजच माझ्यासोबत हिमवलीचा प्रदीर्घ दौरा करून परतलेले. साहजिकच त्यांनी मुंबईत थांबायचं ठरवलं. स्प्रिंकलचं कामही जोरात सुरू होतं. लिंबाजी, विशाल, विजय आणि मंग्या नव्या मोहिमेसाठी तयार झाले. मजा येईल म्हणून मंग्याने सचिनलाही सोबत येण्यासाठी फोन लावला, पण त्याने हाड इतकंच बोलून फोन कट केला. दुसऱ्या दिवशी पहाटे गार्गी आणि आम्ही पाच अव्वल घोस्ट जेट विमानाने अरबी समुद्र पार करून लक्षद्वीपकडे निघालो. स्वर्णद्वीप बेट चांगलंच लांबरुंद होतं. अख्खी मुंबई आरामात मावली असती या बेटावर. कवरत्ती विमानतळावरून आम्ही दुसऱ्या सी प्लेनने बेटाच्या मुख्य जेटीजवळ उतरलो. मग तिथून इलेक्ट्रिक कार्सने दुसऱ्या टोकाला असलेल्या हॉटेल ग्रँड प्रतापपर्यंत पोचलो. संपूर्ण परिसर हवाई बेटांसारखा सुंदर राखलेला, डोळ्यांचे पारणे फेडणारा. हॉटेलच्या एका बाजूला अफाट हिंदवी महासागरांचा अथांग पसारा, तर दुसऱ्या बाजूला पाचूची हिरवीगार वनं, कलरव करत उडणारे समुद्र पक्ष्यांचे थवे आणि लाटांची घनगंभीर गाज या व्यतिरिक्त दुसरा व्यत्यय नव्हता. हॉटेल ग्रँड प्रतापच्या आलिशान वास्तूत प्रवेश केला. आम्ही युरोपात सुद्धा इतकं आलिशान हॉटेल पाहिलं नव्हतं. प्रतापपुरातील राजमहालासारखंच भव्य. पॅलेस थीमवर साकारलेलं हे हॉटेल स्वर्गाची जाणीव करून देत होतं.
निवडक आणि प्रशिक्षित नोकरवर्ग, नेमक्याच खोल्या, पण सोयीसुविधा आणि सेवा मात्र राजेशाही. हॉटेलच्या मालकिणीचे पाहुणे आहेत म्हटल्यावर आम्हाला सेवन स्टार हॉटेलच्याही प्रीमियम खोल्या, ज्यांना रॉयल सुईट्स म्हणत, त्या देण्यात आल्या. गार्गीसाठी हॉटेलचा पूर्णच्या पूर्ण दुसरा मजला सज्ज ठेवण्यात आलेला. या मजल्यावर personal sauna, infinity pool, private kitchen with chef आणि दोन अटेंडंट कायम तत्पर असत. आम्ही पाच जण, गार्गी आणि आधीपासून असलेले चार पाच पाहुणे, यामुळे दहाचा आकडा गाठला गेला आणि मॅनेजमेंटने एक महत्त्वाचे सोडून इतर रिझर्वेशन्स रद्द केली. खरं तर एका वेळी पाच सहापेक्षा अधिक बुकिंग घेतलीच जात नसत, पण आमच्यासाठी नियम मोडला गेला. सचिन असता तर हे हॉटेल बघून पागलच झाला असता भेंडी, विजय पुटपुटला. तू केला होतास ना त्याला फोन मंग्या, काय म्हणाला तो? लिंबाजीने विचारलं. हाड, मंग्या शांतपणे म्हणाला. आधीच हिमवलीत वैतागून आला असणार तो, किंवा लक्षद्वीपच्या जागी लखनौ ऐकलं असणार त्याने, लिंबूने अंदाज बांधला.
सेवकाचे दैव दुस्तर म्हणावयाचे आणखी काय? अन्यथा इतुका राजेशाही थाट धुडकावून लावण्याची दानत नाही बरे सेवकात, असे अस्मादिकास वाटते.
विशालने मत मांडले. थांबा, आज रात्री त्याला आपल्या स्वीट्सचे फोटो आणि सेल्फीच पाठवतो, म्हणजे उद्या सकाळी पहिली फ्लाईट पकडून निघेल तो, मंग्या दात कोरत म्हणाला. भेंडी, त्यापेक्षा संध्याकाळच्या रॉयल डिनरचे फोटो पाठव, मग बघ कसा रात्रीच पोहत पोहत पोचतो तो इथं, विजयने सुचवलं. हसत खिदळत सगळे आपापल्या खोलीत गेले. आमचे रॉयल सुईट्स तर लाजवाबच होते. एकट्या माणसाला इतक्या मोठ्या खोल्या हव्यातच कशाला? उगाचच आपलं एकटेपण अधिक तीव्र होतं. आम्ही तर आठ नऊ जण आकाराने याच्या निम्म्याच्या निम्म्या खोलीत राहिलो आहोत कधी कधी. सकाळी उठल्यावर घाई व्हायची तेव्हा तर सचिन आणि मंग्या एकमेकांना ढुशी देत एकत्रच शॉवर घ्यायचे. आणि आता आपल्या फ्लॅटपेक्षा मोठ्या आणि फर्स्ट क्लास इंटिरियर असलेल्या बाथरूममध्ये इटालियन सिरामिकचा बाथटब, सुगंधी तेले, बोन्साय झाडे वगैरे पाहून मंग्याला भडभडून आलं. टॉयलेट सीटची नजाकत पाहून त्याला काही करायचा धीरच होईना. आंघोळीसाठी चारही बाजूंनी काचा असलेला शॉवर सुरू करताच काचा आपोआप धूसर व्हायच्या. आतील मनुष्य बाहेरून दिसणं बंद व्हायचं. पण खरंच तसं होतं का हे पाहण्यासाठी मंग्याने कॉल करून विशालला बोलावलं आणि शॉवर बाहेर उभं केलं. मंग्या बाथरूममधून हातवारे करतो आहे आणि शॉवर सुरू होताच काचा धुसर होऊन तो गायब होतो असा शॉर्ट व्हिडिओ काढून विशालने ग्रुपवर पाठवला.
जादुई न्हाणी घरात नाहताना बंधू मंगेश.
अशी पुस्ती अर्थात कॅप्शनही जोडले. त्या व्हिडिओवर सचिनचे मरा साल्यांनो इतकेच उत्तर आले.
हिमवलीने चांगलीच तंत्रवलेली दिसते बधीरची, लिंबाजी रिप्लाय पाहून म्हणाला. पहिला दिवस सप्ततारांकित हॉटेलच्या कोडकौतुकात गेला. दुसऱ्या दिवसापासून आम्ही स्टाफची चौकशी सुरू केली. मॅनेजर शास्त्री मागील पंचवीस वर्षांपासून हॉटेल ग्रँड प्रताप सोबत होते. स्टाफने असं अचानक गायब होणं, तेही एका बेटावरून, त्यांच्यासाठी सुद्धा नवलाचं होतं. तशी तर आपण पूर्ण खात्री करून घेतो राजकुमारीजी, पण माणसांचे अनेक सिक्रेट्स असतात. देशातील कायदेशीर कारवाया चुकवण्यासाठी सुद्धा नोकरीचा बहाणा करून काही तरुण मंडळी इथे येतात. पुरेसे पैसे जमले की इथून थेट मालदीवला निघून जातात. देशाबाहेर गेले की सुरक्षित होतात. शास्त्रीजींनी माहिती पुरवली. विजय, तिघांचे नाव पत्ते लिहून घे, मुंबईला पाठव आणि पोलीस रेकॉर्ड्स चेक करायला सांग, मी सूचना दिल्या. कदाचित तेवढं काही नसेलही साहेब. आमच्या स्टाफ क्वार्टर्स मागे लाकडी धक्का आहे. हॉटेलचा माल घेऊन लहान सहान बोटी येतात तिथे. ड्युटी संपल्यावर बरेच जण तिथे बसायला, फोनवर बोलायला नाही तर स्मोकिंग करायला जातात. पण उधाण असलं की अचानक लाटा उसळतात, आत ओढून नेतात. म्हणजे हा तसाच काहीसा अपघात असेल असं निदान मला तरी वाटतं, रिसेप्शनिस्ट म्हणाली. नाव काय तुमचं? लिंबाजीने विचारलं. श्वेताली, तिने उत्तर दिलं. मग आणखी काही जणांना जुजबी प्रश्न विचारून आम्ही बाहेर निघालो. तेव्हा मॅनेजर अदबीने म्हणाले, राजकुमारीजी, तुमच्या स्वागताप्रित्यर्थ आज संध्याकाळी इतर पाहुण्यांसोबत हॉटेलच्या लॉनमध्ये रॉयल डिनर आयोजित केलाय. पाहुण्यांना सव्वा सातची वेळ दिली आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे यावं. ठीक आहे, असं म्हणत गार्गीने मान हलवली. आम्ही हॉटेलबाहेर पडलो. दोन अंगरक्षक मशीन गन घेऊन सुरक्षित अंतरावर चालू लागले. कुठे जायचंय प्रोफेसर? गार्गीने विचारलं. स्टाफ क्वार्टर्स मागच्या धक्क्यावर जाऊया, बघू तिथे उधाणाचा समुद्र किती खवळतो ते, मी उत्तर दिलं. मोर्चा तिथे वळला. बेटावरचं रणरणतं समुद्री ऊन चांगलंच शेकत होतं. एका सुरक्षा रक्षकाने गार्गीवर रेशमी छत्री धरली. आम्ही मात्र अक्षरशः भाजले जात होतो. पण लवकरच वाट दाट झाडीच्या आडोशाला शिरली. गारेगार सावली वाट्याला आली. तिथून पुढे किनाऱ्यापर्यंत नारळीच्या झाडांची रांग होती. त्यामुळे पुढे ऊन जरा कमी जाणवलं. किनारा संपल्यावर समुद्रात शिरणारी साकवासारखी तळात घट्ट रुतलेली लाकडी फळ्यांची रांग म्हणजेच ही जेटी. उथळ पाण्यामुळे बोटी थेट किनाऱ्याला लागू शकत नाही, म्हणून त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी अशा जेटी तयार कराव्या लागतात.
आम्ही चालत अगदी शेवटच्या टोकापर्यंत पोचलो. समुद्राला नुकतंच उधाण येऊ लागलेलं, पण लाटांचा तडाखा कुणाला बोटीवरून पाण्यात ओढून नेईल इतका नव्हता. अधूनमधून तळपत्या सूर्यासमोर काळे ढग येऊन थांबत. काहिलीपासून तात्पुरती सुटका मिळे. संध्याकाळच्या वेळी गल टाकून बसायला काय मजा येईल भेंडी, विजयने माझ्या मनातलं वाक्य म्हटलं. ढग हटले, पुन्हा ऊन बोचू लागलं. आता संध्याकाळशिवाय बाहेर पडायचं नाही असं ठरवून हॉटेलवर परतलो. सूर्यास्तानंतर वातावरण कमालीचं बदललं. छान गार वारा सुटला. रोषणाईने हॉटेल आणि परिसराला चार चांद लावले. आभाळातल्या चंद्रमाने समुद्राचं पाणी रुपेरी दिसू लागलं. लॉनमध्ये लांबच लांब टेबलावर वेटर्सनी पदार्थ आणून मांडायला सुरुवात केली. आमच्या स्वीटच्या वॉर्ड्रोबमध्ये प्रत्येकाच्या साईजनुसार वेगवेगळे पेहराव आधीपासूनच उपलब्ध होते. डिनर सूट परिधान करून टेबलाजवळ पोचलो. लग्नात आल्याप्रमाणे प्रत्येकजण हँडसम दिसत होता.
बंधू चेतन, हा विलायती पोशाख साजेसा दिसतो आहे ना अस्मादिकांवर?
विशालने बोटाय नीट करत विचारलं. साजेसा? अरे नवरा दिसतोयस झेमन्या. तमन्ना वालिया बघते ना तर ती सुद्धा हँडसम म्हणाली असती तुला, मंग्याने चिडवलं. तमन्ना वालिया विशालची आवडती अभिनेत्री होती. हो, really you are looking handsome, मागून दिलखेच स्वरात कोणीतरी म्हणालं. आम्ही माना वळवल्या. ती खरीच तमन्ना वालिया होती. बॉलिवूडच्या सध्याच्या आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक. अतिशय सुंदर, मनमोहक, शिफॉनची लाल साडी नेसलेली, फारसा मेकअप न केलेली तमन्ना थेट विशाल शेजारच्या रिकाम्या खुर्चीवर येऊन बसली. आप यहाँ पे? मंग्याने हृदयाचे ठोके आवरत कसंबसं विचारलं. Yes, I am on a break. सततच्या शूटिंगला कंटाळून आणि फॅन्सच्या गर्दीला टाळण्यासाठी आले इथे. खरं तर मागच्या वर्षीच यायचं होतं, पण रिझर्वेशन आताच मिळालं. तमन्नाने सर्वांकडे एक नजर फिरवत उत्तर दिलं. तुम्हाला खूप छान मराठी येतं, लिंबाजीने कौतुक केलं. यायलाच हवं ना, महाराष्ट्रानेच मोठं केलंय आम्हाला. मुंबईत राहायचं, सिनेमात काम करायचं, भरपूर पैसा कमवायचा आणि प्रेससमोर मात्र इंग्लिश झाडत बसायचं, असा दुटप्पीपणा जमत नाही मला. तमन्ना सुंदर आणि सडेतोड सुद्धा होती. विजयचा तर अजूनही डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. हा धक्का कमी म्हणूनच की काय, क्रिकेटपटू पार्थ शहा तिथे येऊन पोचला. I P एलमधील खराब कामगिरीनंतर त्याचं टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं तिकीट चुकलं होतं. गेल्या वर्षी तो असा फॉर्ममध्ये होता की डोळे बंद करूनही षटकार मारायचा, पण यंदा मात्र त्याच्या बॅटला चेंडू लागेना. चाहते ट्रोल करू लागलेले. त्याच नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी तो इथे आला असावा.
मागोमाग धनंजय राणे हे भारतातील सातव्या क्रमांकाचे धनाढ्य व्यावसायिक येऊन पार्थ शेजारी बसले. त्यांच्या हातात रोलेक्सचं अगदी लेटेस्ट मॉडेल होतं. मग आपल्या शास्त्रीय संगीताने जग जिंकलेल्या परंतु आता वयोमानामुळे आवाज कंप पावणारे पंडित रामस्वामी आपल्या मदतनीसासह येऊन बसले. त्यानंतर अधूनमधून वर्तमानपत्रे आणि मासिकांवर झळकणाऱ्या एका बिझनेस टायकून बरोबर लग्न करून घटस्फोट घेऊन पोटगीद्वारे गडगंज श्रीमंत झालेल्या मिसेस मालिनी शर्मांनी उपस्थिती लावली. सर्व पाहुणे आल्याची खात्री झाल्यावर मॅनेजरने प्रिन्सेस ऑफ प्रतापपूर म्हणजेच गार्गीला सांगावा धाडला. ती नेहमीच्याच राजेशाही डौलात आली. आम्ही तर सामान्य माणसं, पण आमच्या समोर बसलेले अतिश्रीमंत लोकप्रिय व्ही आय पी व्यक्तीसुद्धा अदबीने उभे राहिले. गार्गीने मॅनेजरना सांगून त्यांना बसूनच राहण्याची विनंती केली होती. गार्गीने त्यांच्या पाहुण्यांना आमची औपचारिक ओळख करून दिली. तमन्ना आणि धनंजय राणे सोडले तर कोणी आमच्याबद्दल ऐकलं देखील नव्हतं. त्यांचं स्वतःचं जग इतकं अफाट आहे की त्यांना बाहेरच्या दुनियेची कायच पर्वा असणार. हलक्या फुलक्या वातावरणात जेवण सुरू झालं. प्रत्येक घासात अमृतानुभव होता. अधूनमधून मी गार्गीकडे पाहत होतो. एक अतिसुंदर अभिनेत्री, एक लोकप्रिय क्रिकेटर, एक बिझनेसमन अशा ग्लॅमरस व्यक्तींमध्येही ती उठून दिसत होती. हा काही फक्त सौंदर्य आणि पैशांचा रुबाब नव्हता, काहींचं व्यक्तिमत्वच भारून टाकणारं असतं. जेवणानंतर सर्व पाहुणे वेगवेगळ्या दिशांना विखुरले. तमन्ना, पंडितजी आणि शर्मा मॅडम आपापल्या स्वीटमध्ये निघून गेले. धनंजय राणे बागेतील झुल्यावर बसून लॅपटॉपवर काम करत होते. पार्थ किनाऱ्यावर सिगरेट फुंकायला गेला. विजय, मंग्या, विशाल आणि लिंबाजी लॉनच्या हिरव्यागार गवतावर शतपावली करत होते. मी आणि गार्गीसुद्धा किनाऱ्यावरच, पण पार्थपासून दूर रपेट मारत होतो. अर्थात मागून एक अंगरक्षक त्याही वेळी होताच. दहा पंधरा मिनिटं झाली असतील आणि अचानक लाटांचं रोरावणं भेदून एक किंकाळी ऐकू आली. ती पार्थची होती. आम्ही सगळे त्याच्या दिशेने धावलो. भेदरलेला पार्थ थरथरत उभा होता. त्याची नजर किनाऱ्यावरील वाळूत रोखलेली. लॉनच्या दिव्यांचा प्रकाश इथपर्यंत कसाबसा पोचत होता. मी पुढे झालो. समोर एक जुनाट बूट लाटांसोबत वाहून आलेला दिसला, डाव्या पायातला. लाटांसोबत बूट वाहून येणं ही काही आश्चर्याची किंवा भिण्याची गोष्ट नाही, पण या बुटात पायही होता. मांस सडून गळून गेलेला, पण हाडं शिल्लक असलेला. ओकारी येईल असा उग्र सडका गंध त्या बुटाला होता. पार्थ घाबरला असेल तर त्यात काही नवल नव्हतं. मनात अनेक प्रश्न घेऊन मी अंधारात हरवलेल्या पण लाटांच्या गाजेने आपलं अस्तित्व सिद्ध करणाऱ्या दर्याकडे नजर टाकली. किनाऱ्यावर येऊन फुटणारी प्रत्येक लाट जणू हेच सांगत होती, आलास, ये. या झपाटलेल्या बेटावर स्वागत आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.